जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात आणि महत्त्वाचा या ठिकाणी PESA शिक्षक भरती संदर्भात असेल किंवा मग पेसा कोर्ट केस संदर्भात असेल तर वेगवेगळे जे अपडेट असेल तर ते तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सध्या बघा देत असतो. तर आता महत्त्वाची अपडेट म्हणजे या ठिकाणी पेसा पद भरती संदर्भात जी सध्या कोर्टामध्ये केस आहे 9/11/2023ला सध्या ती रजिस्ट्रेशन झाली होती पेसा जी आरक्षणासंदर्भात. तर त्या आरक्षणासंदर्भात ज्या काही हेरिंग आहे तर त्या हेरिंग मात्र या ठिकाणी बघा डेट तर येतात, परंतु ज्या कोणत्याही प्रकारच्या सध्या बघा जी सुनावणी असेल तर ती सुनावणी होत नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कालांतराने सध्या बघा आता 2023चं वर्ष, त्यानंतर 2000 या ठिकाणी बघा 24चं वर्ष गेलं, आता 2025 सध्या बघा सुरू आहे, तरी देखील जी काही केस आहे तर त्या केसवरती कोणत्याही प्रकारचा न्याय निवाडा सध्या बघा लागताना आपल्याला दिसून येत नाही. तर त्या अनुषंगाने जो काही मध्यंतरी मार्ग जो काढलेला होता की जो सध्या मानधन तत्वावरती जो GR काढून संबंधित जे उमेदवार असेल तर ते उमेदवारांना सध्या बघा नियुक्ती त्या ठिकाणी मानधन तत्वावर मिळाली, परंतु त्याच्यामध्ये जे कालावधी होता तर काही उमेदवारांना जे काही 17 बघा 17 संवर्ग आहे तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी शिक्षण सेवक असेल, बरोबर, त्यानंतर त्या ठिकाणी कृषी सेवक असेल, त्यानंतर ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, असे जे वेगवेगळे 17 संवर्ग आहे तर त्याच्यामध्ये जो काही कालावधी आहे तर तो सध्या बघा मेन्शन करण्यात आला आहे. काहींचा 11 महिने कालावधी मेन्शन आहे, काही जे सध्या बघा संवर्ग आहे तर त्यांच्या फक्त 6 महिने अशा पद्धतीने सध्या कालावधी त्या ठिकाणी मेन्शन करण्यात आला आहे ऑर्डरमध्ये. तर आता जे काही बरेचसे उमेदवार सध्या बघा प्रश्न विचारत आहे का 11 महिने किंवा 6 महिने पूर्ण झाल्यानंतर नेमकं पुढे कशा पद्धतीने प्रक्रिया होणार, तर त्या संदर्भात बघा अजून देखील सध्या जो काही खुलासा असेल तर तो खुलासा नाही, कारण आपल्याला माहिती आहे की सध्या काही उमेदवारांना म्हणजे जे काही संवर्ग आहे तर त्याच्यामध्ये मानधन जे असेल तर ते मानधन देखील सध्या बघा या ठिकाणी अजून देखील मिळालेलं नाही, म्हणजे त्याच्यामध्ये मानधन देखील प्रलंबित आहे. तर सध्या पेसा जी काही कोर्ट केस आहे तर ह्या कोर्ट केसमुळे बरेचसे जे काही आदिवासी बांधव आहे तर त्यांचं ह्या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर म्हणून ही जी काही कोर्ट केस आहे तर ही कोर्ट केस बघा लवकरात लवकर मार्गी लागणे देखील गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हा जो रिपोर्ट आहे तर ह्या रिपोर्टमध्ये संपूर्ण जे काही IA application असेल, इंटरलॉक्युटरी अप्लिकेशन जे जे सध्या बघा वेळोवेळी सध्या माननीय कोर्टामध्ये दाखल करण्यात आले तर ते संपूर्ण मॅटर ह्याच्यामध्ये देण्यात आलं आहे. परंतु आता जे काही डेट आहे तर ती डेट आपल्याला माहिती आहे की सध्या मागच्या वेळेला आपल्याला एक दोन एक दोन दिवसांनी सध्या जी हेरिंग आहे तर ती हेरिंगची डेट सध्या मिळत होती, परंतु आता ज्या डेट आहे तर त्या डेट डायरेक्ट या ठिकाणी 1 महिन्यानंतर सध्या बघा मिळत आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही कोर्टामध्ये हेरिंग आहे तर ती हेरिंगची डेट सध्या मागची जी डेट होती तर ती डेट म्हणजे इथं बघा देण्यात आलेली होती 14 जवळपास या ठिकाणी 14 फेब्रुवारी 2025ची सध्या बघा इथं हेरिंग देण्यात आलेली होती, बरोबर, म्हणजे चालू महिन्याची आज होती 12 तारीख. तर या ठिकाणी बघा आता 2 दिवसानंतर हेरिंग सध्या बघा इथं होती, परंतु आता सध्या परत ही जी 14/2/2025ची जी हेरिंग आहे तर ही सध्या परत ह्या ठिकाणी बदलण्यात आलेली आहे आणि आता जी काही सध्या बघा न्यू डेट आहे हेरिंग संदर्भात कॉम्प्युटर जनरेट डेट, तर ती डेट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र. तर ती जी डेट आहे तर ती डेट ह्या ठिकाणी बघा 19/3/2025, म्हणजे डायरेक्ट ह्या ठिकाणी पुढच्या महिन्याच्या म्हणजेच इथं मार्च महिन्याची 19 तारीख सध्या इथं बघा कॉम्प्युटर जनरेट झालेली दिसत आहे. म्हणजे इथं जवळपास जर तुम्ही विचार केला तर एक महिन्यानंतर पुन्हा कॉम्प्युटर जनरेटची डेट आहे तर इथं बघा जनरेट झालेली आहे. म्हणजे ही जी हेरिंग आहे तर हेरिंग सध्या आता 2 दिवसामध्ये सध्या हेरिंग होती, म्हणजे 14 तारखेला हेरिंग होती 14/2, परंतु आता सध्या डेट आहे तर ती सध्या इथं बदलण्यात आली, म्हणजे 19/3/2025ला हेरिंग, पुढची हेरिंग सध्या इथं जनरेट झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये जो काही हस्तक्षेप असेल तर तो हस्तक्षेप सध्या बघा या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असेल त्यांच्यामार्फत सध्या लवकरात लवकर शासनाच्या वतीने पुन्हा या ठिकाणी ॲफिडेट सादर होऊन जो काही मार्ग असेल पुढचा तर तो पुन्हा या ठिकाणी बघा न्यायनिवाडा लागायला पाहिजे. त्या अनुषंगाने जे सध्या आपापले लोकप्रतिनिधी असेल तर त्यांच्यामार्फत जे निवेदने असेल तर ते निवेदने सध्या बघा तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी देऊ शकतात. कारण ह्याच्यावरती जोपर्यंत न्यायनिवाडा पुढे लागत नाही तोपर्यंत ज्या काही नवीन येणाऱ्या पेसाच्या ज्या काही पदभरत्या असेल, पेसाच्या वेकन्स्या, तर त्या सध्या आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर सध्या तरी शिक्षक पदभरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही पदं होती तर ती पदं म्हणजे या ठिकाणी पवित्र प्रणालीमार्फत जी पदं होती तर ती एक म्हणजे पेसाची पदं सध्या बघा भरली गेलेली आहे. त्यानंतर नॉन पेसाची जी पदं होती तर ती नॉन पेसाची वेकन्सी देखील सध्या पवित्र प्रणालीवर आली होती. तर आता जे काही 13 जिल्हे होते तर त्या 13 जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पेसा संदर्भात जी काही कोर्ट केस आहे तर त्या कोर्ट केसमुळे पेसाची जी काही वेकन्सी असेल तर ती वेकन्सी जो काही शिक्षक भरतीचा Phase 2 होत आहे तर त्या फेज 2मध्ये सध्या बघा आपल्याला जी रिक्त राहिलेली पदं आहे तर ती सध्या पाहायला मिळणार नाही, कारण कोर्ट केस असल्यामुळे त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही सध्या होणार नाही. परंतु जी नॉन पेसाची वेकन्सी आहे, बरोबर, म्हणजे पेसा जिल्ह्यामधली नॉन पेसाची जी वेकन्सी आहे तर ती वेकन्सी मे बी आपल्याला ह्या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये जी काही Phase 2 आहे तर त्याच्यामध्ये पाहायला ह्या ठिकाणी बघा मिळणार आहे. त्या अनुषंगाने जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी पुढच्या काही दिवसामध्ये सध्या बघा त्याला सुरुवात होऊ शकते. तर ह्या ठिकाणी नॉन पेसाची जी काही पदं आली तर ह्याच्यामध्ये जी संख्या आहे फेज 2ची तर ती फेज 2ची जी काही वेकेन्सीची संख्या या ठिकाणी वाढू शकते. तर सध्या पेसाच्या ज्या काही वेकेन्सी असेल तर ती पेसाची वेकेन्सी सध्या इथं येणार नाही, परंतु नॉन पेसाची जी वेकेन्सी असेल तर ती नॉन पेसाची सध्या बघा इथं वेकेन्सी आपल्याला फेज 2मध्ये पाहायला कदाचित या ठिकाणी मिळू शकते. तर त्या अनुषंगाने जशी पत्र इश्यू होईल, लेटेस्ट अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या पोहोचवण्यात येईल. परंतु सध्या तरी नॉन पेसाची वेकेन्सी या ठिकाणी पवित्र प्रणालीवर आपल्याला पाहायला सध्या मिळणार आहे. परंतु जी काही पेसाची वेकेन्सी जर यायची असेल किंवा पेसाची पुढील कार्यवाही सध्या व्हायची असेल तर ह्या अनुषंगाने जो काही कोर्ट केस आहे म्हणजे हे जो काही मॅटर आहे तर हे मॅटर सध्या बघा सॉल्व्ह होणं आणि अंतिम जो काही निर्णय असेल तर तो निर्णय येणं ह्या ठिकाणी बघा सर्वांसाठी हिताचं असणार आहे. कारण सध्या तरी या जो काही कोर्ट केस असल्यामुळे कोणत्याही प्रकारची या ठिकाणी बघा कार्यवाही जी असेल, नवीन पेसा पदभरती किंवा मग या ठिकाणी जी काही जुनी पेसा पदभरती असेल तर ती कोणत्याही प्रकारची सध्या इथं कार्यवाही सध्या होताना आपल्याला दिसून नाही येणार. त्या अनुषंगाने लवकरात लवकर हेरिंग असेल आणि त्या हेरिंगमध्ये नेमकं कशा पद्धतीने ह्या ठिकाणी बघा जे काही स्टेटमेंट असेल, निर्णय असेल तर तो येतो, तर त्याच्यानुसार पुढील जी काय कार्यवाही असेल तर ती मे बी इथं होऊ शकते. परंतु जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग सध्या आता नेक्स्ट मंथमध्ये 19/3/2025ची तारीख इथं दिसल्यामुळे जी काही पुढील हेरिंग असेल तर ती मे बी पुढच्या महिन्यामध्ये सध्या बघा इथं पाहायला आपल्याला मिळू शकते. तर सध्या जो काही कोर्ट केस आहे, सध्या जो काही न्यायप्रविष्ट मुद्दा आहे तर हा एक प्रकारे जोपर्यंत सॉल्व्ह नाही होत तोपर्यंत पुढील ज्या काही कार्यवाही असेल तर ते कार्यवाही मे बी आपल्याला पाहायला इथं कदाचित मिळू नाही शकत. तर त्या अनुषंगाने ही सध्या एक पेसा पदभरती संदर्भात ज्या काही अपडेट होती तर ती अपडेट होती. आता ह्याच्यामध्ये जी मानधन तत्वावरती सध्या 5 ऑक्टोबर 2024 या GRनुसार जे उमेदवारांना ऑर्डर सध्या बघा मिळालेली आहे मानधनची, तर त्यांना आता जवळपास बाकीच्यांना 4 महिने होत आले, बाकीच्यांना 5 महिने झाले. तर ज्या ऑर्डरमध्ये सध्या 6 महिने मेन्शन होतं तर त्यानंतर त्यांचं जे काही रिन्युअल प्रकरण असेल, बरोबर, म्हणजे पुन्हा रिन्युअल त्या ठिकाणी कशा पद्धतीने करताय तर त्या अनुषंगाने एखाद्या वेळेला ह्या ठिकाणी बघा जे काही पत्र असेल तर ते पत्र इश्यू होऊ शकतं किंवा मग त्याच्यावरती नेमकं पुढे काय होणार त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं सध्या इथं जो काही पुरावा असेल लेखी तर तो सध्या तरी नाही. तर सध्या पुढे नेमकी कशा पद्धतीने त्याच्यावर कार्यवाही होते, जशी अपडेट येईल तशी तुम्हाला सध्या बघा मिळणार आहे. परंतु सध्या जी काही पदभरती आहे तर ती पदभरती एक प्रकारे पेसा जी काही केस आहे तर ती केसवर सध्या बघा या ठिकाणी अटकलेली आहे. जोपर्यंत पेसा केसचा या ठिकाणी न्यायनिवाडा जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत पुढील ज्या प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रिया मे बी त्या ठिकाणी एक प्रकारे आपल्याला पाहायला मिळू शकत नाहीत. म्हणून या ठिकाणी पेसा पदभरती संदर्भात ज्या पद्धतीने 2000 या ठिकाणी बघा 23-24 जे सध्या आंदोलने किंवा वेगवेगळे सध्या पाठपुरावा सुरू होतात त्या पद्धतीने सध्या आता तुम्ही पाठपुरावा सुरू करा, जेणेकरून लवकरात लवकर जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी इथं होऊ शकते. अन्यथा ह्याच पद्धतीने जे काही डेट असेल तर त्या डेटवर डेट आपल्याला मागे देखील पाहायला मिळाले आहे आणि आता देखील सध्या बघा तीच कंडिशन आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. म्हणून आपापल्या लोकप्रतिनिधींमार्फत जी काही आपली व्यथा असेल, जे काही आदिवासी बांधव असेल तर त्यांनी बघा आपापल्या परीने लोकप्रतिनिधींना निवेदनं द्या, त्यांना ज्या काही कंडिशन असेल ती कंडिशन सध्या बघा सांगा, जेणेकरून पुढील जी काही सध्या बघा जोपर्यंत मुद्दा परत या ठिकाणी आपण वरती घेऊन येत नाही तोपर्यंत ह्याच्यावरती कदाचित पुढील जी काही सध्या बघा निर्णय असेल तर तो निर्णय सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी आपापल्या लोकप्रतिनिधींशी संपर्क साधा आणि त्यांना सध्या निवेदनं द्या, जेणेकरून पेसा जो काही मुद्दा आहे तर तो हा बघा मार्गी लागणे गरजेचं आहे. तर सध्या पुढील अपडेट ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने तुम्हाला कळवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर बाकी ह्याच्या तारखेमध्ये सध्या बघा जी 19 तारीख इथं देण्यात आलेली आहे, 19/3, ह्याच्यामध्ये काही चेंजेस झाले तर त्या पद्धतीने तुम्हाला कळवण्यात येईल. तर सध्या तरी नवीन जी डेट आहे तर ती म्हणजे 19/3/2025 ही जी डेट आहे तर ही डेट सध्या कॉम्प्युटर जनरेट झालेली डेट आपल्या पाहायला मिळत आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावर रिप्लाय आपण देऊ. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.